आजच्या या सद्भावना दिवसाच्या निमित्तानं देशाचे माजी पंतप्रधान, आमच्या सर्वांचे आवडते नेते दिवंगत rajiv gandhi यांना आदरांजली देण्यासाठी या ठिकाणी खास करून उपस्थित झालेले maharashtraच्या कानाकोपऱ्यातील समस्त congress पक्षाचे शिपाई, मंचकावर या निमित्तानं उपस्थित राज्याचे सन्मान्य नेते, बंधू भगिनी आणि मित्रांनो, आपण सर्व खूप भाग्यशाली आहोत की या मुंबईच्या नगरीमध्ये राजीवजींचा जन्म झाला. त्या मुंबई नगरीनं त्यांच्या रूपानं या देशाला जगामध्ये 21व्या शतकाकडे वाटचाल करत असताना दिशा दिली. त्या नेत्याला नमन करण्यासाठी आपण या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. राजीवजी हे असं नाव होतं की ज्या नेत्याने तळागाळापासनं प्रत्येक क्षेत्रामध्ये आपला भारत देश कसा प्रगती करेल, भारतातल्या शेवटच्या गावापर्यंत राहणारा माणूस, गरिबीत राहणारा माणूस हा देशाच्या मुख्य प्रवाहात कसा येईल यासाठी अतोनात कष्ट केलेत. आपण आठवा ते दिवस की त्यांनी या देशातल्या तरुणांना ज्यांचं वय 18 झालं होतं अशांना मतदानाचा अधिकार मिळवून दिला. या देशातल्या मुलांना देशात परदेशामध्ये स्पर्धेच्या युगामध्ये सामोरं जात असताना चांगलं शिक्षण मिळावं यासाठी IITs, IIM आणि एम्स सारख्या मोठमोठ्या संस्था या देशाला अर्पित केल्या. एवढंच नव्हे तर या देशातले लहान मुलं त्यांना बालपणापासून चांगलं शिक्षण मिळावं, गरिबीतल्या मुलांना सुद्धा चांगलं शिक्षण मिळावं म्हणून नवोदय विद्यालय सुरू केलेत. शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये उत्तुंग भरारी मारण्यासाठी 21व्या शतकामध्ये आमचा युवक कसा राहील या दिशेनं त्यांनी पावलं टाकलीत आणि त्याला अंमलात सुद्धा आणण्याचं काम राजीवजींनी या ठिकाणी केलं होतं. मला आठवतं की ते म्हणायचे की या देशाचा 1 रुपया, या 1 रुपयामधला 50%च्या वर पैसा हा कराच्या रूपानं आपण देत असतो आणि त्या रुपयाचं महत्व जर ओळखून ज्या लोकांनी कराच्या रूपामध्ये ते रुपये सरकारला दिलेत त्यांची हिस्सेदारी, त्यांची भागीदारी निश्चित झाली पाहिजे आणि शेवटच्या घटका गावापर्यंत, घरापर्यंत राहणारा गोरगरीब त्यांच्यापर्यंत ते अर्थ पोहोचलं पाहिजे, या दिशेने माझं सरकार काम करेल अशा पद्धतीनं राजीवजी आपली मांडणी करायचे. सायन्स अँड टेक्नॉलॉजीच्या क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांनी काम केलं. या देशामध्ये कलर टीव्ही पहिल्यांदा जर कुणी आणला असेल तर राजीवजींनी आणलेला होता. या देशामध्ये कॉम्प्युटर कुणी पहिल्यांदा आणला असेल तर तो राजीवजींनी आणला होता. तुमच्या सर्वांच्या हातात जे मोबाईल दिसतात ते मोबाईल जर कुणी आणले असतील तर ते राजीवजींनी आणलं होतं. आणि त्यावेळेला हे आमचे विरोधी पक्षाचे लोक जे आता सत्तेत आहेत ते म्हणायचे की शेतात काम करणाऱ्या माणसाला याचा काय उपयोग होणार आहे. आणि आज शेतातलाच गोरगरीब आपल्या मुलांची, आपल्या मित्रांची, आपल्या आप्तांची विचारपूस करायला त्या मोबाईलवर वार्तालाप करतोय. याच्यापेक्षा चांगलं कोणतं काम होऊ शकतं मला सांगा. म्हणजे ज्ञानामध्ये भर टाकण्याचं काम, जे जोडले गेले नाहीत लोकांशी त्यांना जोडण्याचं काम, मग तो देशात असो देशाच्या बाहेर असो, त्याला जोडण्याचं काम या मोबाईलने केलं. ते तंत्रज्ञान सुद्धा आमच्या राजीवजींनी या देशाला दिलेलं आहे, दुसरं कोणी दिलेलं नाही.
ज्यांचे नेते, ज्यांचं दैवत यांनी स्वातंत्र्याच्या आंदोलनामध्ये आहुती दिली नाही आणि ब्रिटिशांचे गुलाम होऊन बसलेले होते, आज भारतीय राज्यघटनेमुळं त्यांना सत्ता काय मिळाली, ते आज आम्हाला गुलाम करायला या ठिकाणी निघालेले आहेत. काय चाललंय या देशामध्ये? अलकाताई या ठिकाणी सांगत होत्या की लहान लहान मुलींवर बलात्कार होतोय आमच्या देशामध्ये, महिलांवर मोठ्या प्रमाणात बलात्कार होतोय आमच्या देशामध्ये. हे चित्र काँग्रेसच्या सरकारमध्ये कधी बघितलं नव्हतं आम्ही. आज दुर्दैव आहे की यांच्या सरकारमध्ये आम्हाला बघायला मिळतं. आणि आपण खरं बोललात, हे लाडकी बहीण देण्याचं काही काम नाही. द्यायची असेल तर आमच्या भगिनींना, आया बहिणींना, आमच्या मुलींना संरक्षण द्या, त्याच्यापेक्षा आम्हाला दुसरं काही नको. आज देशातला युवक हवालदिल झालेला आहे. युवकांच्या हाताला रोजगार नाही. शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये जाणाऱ्या मुलांना शिष्यवृत्ती मिळत नाही. आरक्षणाच्या नावावर दोन फाट केले जातात. इंग्रजांनी जे तत्व सुरू केलं होतं, डिवाइड अँड रूल, फूट डालो और राज करो, आज न्यायालयाच्या माध्यमातून हे सरकार करायला निघालेली आहे. देशामध्ये आगडोंब माजलेला आहे. जाती जातीमध्ये भांडणं लावली जात आहेत आणि हे लोक उघड्या डोळ्यांनी बघतात. अरे तिकडं काल परवा मणिपूर जळत असताना हे काय करत होते? पार्लमेंट सुरू झाल्यानंतर सुद्धा पार्लमेंटमध्ये केवळ एकच नेता बोलत होता मणिपूर बद्दल, महिलांबद्दल, दलितांबद्दल आणि आदिवासींबद्दल. त्याचं नाव आहे rahul gandhi. दुसरा कोणीच बोलत नव्हता या ठिकाणी. देशाच्या संविधानाचं रक्षण करण्यासाठी जर कुणी आवाज उचलला असेल तर त्याचं नाव आहे rahul gandhi. दुसरं कोणतंच नाव या देशामध्ये नाही. आज जेव्हा जातीच्या बद्दल विचार होतो, उद्या 21 ऑगस्ट आहे. आज आपण राजीवजींना या ठिकाणी आदरांजली व्यक्त करणार. उद्या 21 ऑगस्टला भारत बंद होतो आहे. कुणी विचार केला का की हा भारत बंद कशासाठी होतो आहे? मागची लोकसभा निवडणूक 2024 ची आपण संविधानाच्या नावावर जिंकलेलो आहोत. congress पक्ष असा एक पक्ष होता देशामध्ये की ज्यांनी संविधानाच्या सुरक्षेची गॅरंटी आपल्या न्यायपत्रामध्ये दिलेली होती.
पार्लमेंटचं पहिलं सेशन सुरू झालं या लोकसभेचं, दर दिवशी त्या ठिकाणी जर आवाज उचलण्यात आला असेल तो संविधानाच्या बद्दल उचलण्यात आला. जेव्हा आमचे नेते संविधानावर बोलतात, जातीय जनगणनेवर बोलतात, तेव्हा त्यांना सत्ता पक्षाचे खासदार त्यांची जात विचारतात. अरे आज राहुलजींची जात विचारली, उद्या मंचकावर बसलेल्यांची जात विचारणार, उद्या तुमची जात विचारणार, उद्या बाहेर असलेल्या लोकांची जात विचारणार. यांना या देशामध्ये मनुवाद आणायचा आहे. यांना देशामध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला संविधान संपवायचं आहे. या देशातलं आरक्षण संपवायचं आहे. या वेळेला तुम्हा सर्व या ठिकाणी बसलेल्या काँग्रेसच्या सैनिकांना मी आवाहन करू इच्छितो, जर यांना नेस्तनाबूत करायचं असेल, आज तुम्ही बघितलं असेल चित्र की जेव्हा लॅटरल एंट्रीवर आमचे नेते rahul gandhi बोलतात, जेव्हा लॅटरल एंट्रीवर या देशामध्ये देशातला प्रत्येक युवक, प्रत्येक समाज बोलायला चालतो, अशा वेळेला मोदीचं सरकार हे बॅक फुटवर जातं आणि पत्र लिहितं की आम्ही लॅटरल एंट्रीची जी ॲडव्हर्टाइजमेंट काढलेली आहे ती आता रद्द करणार. हाच आमचा विजय आहे, आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि मित्र हो, म्हणून आता आगामी विधानसभेच्या निवडणुका येणार. हे सरकार घाबरलेलं आहे, मोदी सरकार घाबरलेलं आहे, भित्र सरकार आहे. या राज्यातल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका असो, या राज्यातल्या महानगरपालिकेच्या निवडणुका असो, मागील 3 वर्षापासून यांनी घेतल्या नाहीत. कारण यांना माहिती आहे की यांच्या पायाखालची वाळू अजिबात त्या ठिकाणी नाही, ती सरकली आहे आणि हे पराभूत होणार. म्हणून हे आमच्या भगिनींना त्यांना काही वाटा द्यावा म्हणून या ठिकाणी 1500 रुपये दर महिन्याला लाडकी बहीण म्हणून द्यायला निघालेत. बहिणींचं स्वागत करता हे चांगलं गोष्ट आहे, पण आमच्या बहिणींना, आमच्या आई बहिणींना, आमच्या महिलांना या देशामध्ये जर कुणी पहिल्यांदा संरक्षण दिलं असेल तर त्याचं नाव आहे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
या देशाच्या संविधानामध्ये पुरुषाच्या बरोबरीनं मतदानाचा अधिकार देत असताना या देशात जेंडर इक्वॅलिटी त्यांनी दिला आहे. आणि दुसरं नाव आहे ज्यांना आज आपण आदरांजली वाहतो त्यांचं, की त्यांनी पंचायत राजच्या माध्यमातून महिलांना पंचायती राज्यामध्ये, जिल्हा परिषदेत, ग्रामपंचायतीमध्ये सिंहाचा वाटा दिला, आरक्षण दिलं. जेव्हा आमच्या नेत्या संसदेमध्ये श्रीमती सोनिया गांधी विचारतात मोदींना की महिला आरक्षणाचं काय झालं 33%, मोदीच्या मुखातून एक शब्दही निघत नाही. आणि आज लाडक्या बहिणीची आठवण यांना झाली. मला महिला काँग्रेसच्या अध्यक्षा संध्याताई म्हणाल्या की भाऊ, काल रक्षाबंधन होतं, तुम्हाला अनेक लोक राखी बांधायला आलेत आणि तुम्ही काहीतरी एक कविता त्या ठिकाणी ऐकवली, इथं पण ऐकवा ना ताई. मी निश्चितच आपला सन्मान करतो आणि सांगतो की माझे एक मित्र आहेत हेरंब कुलकर्णी, त्यांनी एक कविता लिहिली आहे लाडक्या बहिणीवर. ते म्हणतात, 1,500 दिले ताई आता काही मागू नको, हे टायटल आहे. 1,500 दिले ताई आता काही मागू नको, नसेल नोकरी तुझ्या लेकाला, नवरा कुठेही राबत असेल, फाटक्या तुझ्या संसारात आशा काही जागत नसेल, विसरून जा नोकरी बिकरी, आमच्यावर रागू नको, 1,500 दिले ताई आता काही मागू नको. फुकट सिलेंडर, फुकट सिलेंडर दिले तुला, धान्य सुद्धा फुकट दिले, तेल मीठ मिरचीला 1,500 रोख दिले, उगाच आणखी हट्ट करत माझ्या मागे लागू नको, 1,500 दिले ताई आता काही मागू नको. दुनी भांडी करत फिरतेस, दुनी भांडी करत फिरतेस, पावसात झोपडी करते आहे, दिवस रात्र राब राबून काय पदरात पडते आहे, निवडून आल्यावर सारे मिळेल, स्वप्न बघत जागू नको, 1,500 दिले ताई आता काही मागू नको. धन्यवाद. आज आपले देशाचे नेते अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय मल्लिकार्जुन खरगे साहेब यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. आपण सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं. धन्यवाद. जय भीम.